तब्बल 13 वर्षानंतर चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बॅंकेची निवडणूक होत आहे. सहकार क्षेत्रातील या अत्यंत महत्त्वाच्या निवडणुकीला यावेळी राजकीय रंग मिळाला आहे. गेल्या अनेक वर्षापासून या बँकेवर काँग्रेसचं वर्चस्व राहिलं आहे, परंतु यावेळी परिस्थिती बदललेली दिसते. 11 जूनपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल केले जाणार आहे. सहकार क्षेत्रात महत्त्वाची मानली जाणारी ही निवडणूक यावेळी चुरशीची होणार असल्याचे दिसून येत आहे. या निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या मतदार यादीत जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ पक्षनेते, आमदार, खासदार आणि माजी मंत्र्यांची नावे समाविष्ट करण्यात आली आहेत. त्यामुळे राजकीय समीकरणे बरीच गुंतागुंतीची झाली आहेत. सध्या जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार आहेत, तर काँग्रेसचा फक्त एक आमदार आणि खासदार जिल्ह्यात कार्यरत आहे. विशेष म्हणजे एकमेकांविरुद्ध निवडणूक लढवणारे भाजप आणि काँग्रेसचे काही नेते यावेळी बँक निवडणुकीत एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. मात्र जिल्ह्यातील काही नेत्यांनी अद्याप कोणतीही स्पष्ट भूमिका स्वीकारलेली नाही आहे. परंतु यंदाची चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक चुरशीची होणार आहे हे विशेष.